शेतकरी वजन काट्यामुळे पहिल्याच वर्षी शेतकऱ्यांना मिळाले 77 कोटी 50 लाख रुपये, धनाजी चुडमुंगे यांची माहिती. ऊसातील काटामारी रोखण्यासाठी आंदोलन अंकुशच्या पुढाकारानं शिरोळ नृसिंहवाडी रोडवर शेतकरी वजन काटा उभारण्यात आला होता. शेतकऱ्यांनी आपल्या ऊसाची वाहने मोठ्या प्रमाणात या वजन काट्यावर वजन करून मगच तो ऊस कारखान्याला पाठवल्यानं भागातील कारखान्यांना आपले वजन काटे यावर्षी चोख ठेवावे लागले. त्याचा परिणाम म्हणून या भागातील ऊसाचे एकरी उत्पादन वाढवून काटामारी रोखल्यानं शेतकऱ्यांचा जवळपास 77 कोटी 50 लाख रुपये पहिल्याच वर्षी फायदा झाला असल्याचं धनाजी चुडमुंगे यांनी पत्रकार बैठकीत सांगितलं. शिरोळ येथे शेतकरी वजन काट्यावर आज पत्रकारांना वजन काट्याच्या यशस्वीतेची माहिती देण्यासाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. त्यावेळी बोलताना ते पुढे म्हणाले की काटामारी रोखण्याच्या उद्देशानं शेतकरी वजन काट्याची उभारणी केली होती. या काट्यामुळे भागातील साखर कारखान्यांचं एकूण गाळप हे 50 लाख टनापेक्षा जास्त झालं आहे. 20 टनाच्या एका सांगडीला सरासरी 1 टन ऊसाची काटामारी धरली तर वजनाच्या 5% काटामारी होते. 50 लाख टन ऊसाचे 5% 2.5 लाख टन ऊस होतो. या 2.5 लाख टन ऊसाचा दर सरासरी 3100 रुपये धरला तर 77 कोटी 50 लाख रुपयांची काटामारी या शेतकरी वजन काट्यामुळे रोखली गेली आणि ते 77 कोटी 50 लाख रुपये शेतकऱ्यांना थेट मिळाले. त्यामुळे शेतकरी वजन काट्याचा शेतकऱ्यांना फायदा झाला असल्यामुळे हा काटा उभारणीचा आमचा उद्देश साध्य झाला असल्याचं त्यांनी सांगितलंय. शेतकरी वजन काट्याचा शेतकऱ्यांना जसा फायदा झाला तसं तो ऊस वाहतूकदारांना व ऊसतोड मजुरांना पण झालाय. 2.5 लाख टन जो काटामारीपासून वाचलेला ऊस आहे त्याचा वाहतूक खर्च कमिशनसह हा सरासरी प्रतिटन 220 रुपये धरला तर 5 कोटी 50 लाख रुपये होतात आणि मजुरांचं कमिशनसह प्रतिटन तोडणी खर्च 400 रुपये धरून त्याचे 10 कोटी रुपये होतात. वाहतुकीचे व तोडणी मजुरीचे असे दोघांची मिळून 15 कोटी 50 लाख रुपये त्यांना या शेतकरी वजन काट्यामुळे जादा मिळालेले आहेत. शेतकऱ्यांच्या बरोबर तोडणी व वाहतूकदार पण या काट्यामुळे फायद्यात आले असल्याचं सांगितलंय. तर शेतकऱ्यांच्या मदतीतून उभा राहिलेल्या या वजन काट्याला 33 लाख रुपये उभारणीसाठी खर्च आला होता. 33 लाखाच्या वजन काट्यामुळे वर्षाला जर 77 कोटी रुपयांचा फायदा होत असेल तर असे काटे महाराष्ट्रात प्रत्येक भागात झाले पाहिजेत व यासाठी शेतकऱ्यांनी पुढाकार घ्यावा असं आवाहनही त्यांनी केलंय. महाराष्ट्रातील 6 कारखाने व कर्नाटक सीमा भागातील 3 असे एकूण 9 साखर कारखान्यांची एकूण 2600 वाहने शेतकरी वजन काट्यावर वजन करून गेली असल्याचं, या सर्व वाहनांची वजनं ही मोफत केली असून काटा उभारणीच्या वेळी मोफत वजनाचा दिलेला शब्द आम्ही पाळला असल्याचं समाधान आहे. पत्रकार बैठकीला आंदोलन अंकुशचे तालुकाध्यक्ष दीपक पाटील, दत्तात्रय जगदाळे, भूषण गंगावणे, रशीद मुल्ला, बाळासाहेब भोगावे, एकनाथ माने, संभाजी माने उपस्थित होते.